तर नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, वाजलेत सकाळचे नऊ आणि आपण आता चाललो आहे शेतात आपल्या. आज आहे रविवार, आपल्याला सुट्टी आहे. किती दिवस आपण वाट बघत होतो की आपल्याला कधी शेतात जायला मिळणार. फायनली आज आपल्याला शेतात जायला मिळतं आहे. कारण शेतात जाऊन कामं करण्याची जी मजा आहे ना, ती काय वेगळीच असते. ते खूप मजा येते. लहानपणापासून आम्ही शेतात जात आलो आहे. आता शेती हळूहळू कमी झाली आणि लोकांनी सोडूनच दिले, पण आपण अजून थोड्या का प्रमाणात होईना करतोय. तर आता जातो डायरेक्ट शेतात. पाण्याची कळशी भरून घ्यायची आहे, ती भरून घेतो इथून. बाबा गेलेत पुढे, मी जरा वाडा वगैरे झाडायचा होता गुरांचा म्हणून थांबलो होतो. तर आता मी पण निघालो, पाणी भरून घेतो आणि जातो. पाणी आणायला गेलो होतो पण टाकीत सगळं गढूळ पाणी होतं. मग आता झऱ्यावर चाललो आहे, तर बोललो तुमच्याशी थोडा गप्पा मारूया म्हणून परत आलो कॅमेऱ्यासमोर. तर शेती सगळ्याच लोकांनी सोडून दिले, कारण सगळे कंटाळले शेतीला आणि सरकारने माणसाला आळशी बनवून ठेवलं आहे, सगळं मोफत फुकट देऊन. त्यामुळे लोकं काय करायलाच बघत नाहीत, कष्टाला कंटाळले. तर आपले अजून थोडी थोडी चालू आहे, जोपर्यंत आपले बैल आहेत, म्हणजे आपली बैलाची शेती आहे, अजून ट्रॅक्टरची नाही. तर आपले बैल आहेत तोपर्यंत तरी आपण करणारच, कारण त्यांना खायला वगैरे स- कधीपासूनची माझी इच्छा होती की शेतात आपल्याला जायला कधी मिळेल, जायला कधी मिळेल. फायनली आज योगायोग आला आहे. एका ठिकाणची आपली शेती लावून झाली, तिथे तर मला काय म्हणजे असं दिवसभर जाता नाही आलं, मध्येच जाऊन यायचो मी सकाळचा, पण असं दिवसभर जाऊन राहता नाही आलं. आज सुट्टी आहे तर बोललो जाऊया. आणि बाबा आपले गेलेत पुढे, बैल घेऊन गेलेत. मी आता इथे झऱ्यावर चाललो आहे पाणी आणायला. हे बघा, कळशी घेऊन आलो आहे. इकडे खाली जायचं आहे आपल्याला फाट्यावर. आपल्याकडे सगळं पाणी झऱ्याचंच अख्ख्या पूर्ण गावामध्ये. तर ते आणायला आता मी जातोय. आणि तुम्हाला हे दिसू शकतात की असे झाडावरून कचरून, म्हणजे एक किडा असतो तो, त्याची केसं आपल्याला लागले की खाज उठते. तर ते सगळीकडे आता यायला लागले, ते अंगावर येतात डायरेक्ट झाडावरून असे खाली लोंबकळत असतात. आता बघा पाठीमागे सगळं कसं हिरवंगार झालं आहे. पाऊस पडून एक महिना झाला आहे, त्यामुळे सगळं हिरवंगार वातावरण झालं आहे. सगळं धुकं पडलं आहे सगळीकडे. बघा इकडे मागे डोंगरामध्ये. तर आता पटापट पाणी घेऊया आणि डायरेक्ट जाऊया शेतात.
हे बघा ते किडे मी जे तुम्हाला बोललो होतो, आमच्याकडे यांना कसरून बोलतात. तर याचे केस लागले अंगाला तर खाज उठते. हा बघा पायावर पण चढला एक. नाही बघा हे असे लटकत असतात. हे बघा कसा लटकतोय. तर असे सगळीकडे लटकत असतात. आणि अजूनही हे बघा जुलै महिना उजाडलाय तरी अजूनही फणस आहेत फणसावर. तर आता आपण घेऊया पाणी. पाणी पण दाखवतो तुम्हाला आपल्या इथे कुठे मिळतं ते. हे बघा वरती आहे ते बघा, हे सगळे अंगावर पडतात नंतर आणि झाडावरच असतात आता सध्या बघायला गेलं तर. तर आता आपण घ्यायला आलोय पाणी. पूर्ण कातळ दगडातून येत आहे आणि पूर्ण क्लिअर पाणी, स्वच्छ. ह्याच्यापेक्षा स्वच्छ पाणी आपल्याला कुठे मिळणार नाही जगात. मिनरल वॉटर पण नसेल ह्याच्या इतकं स्वच्छ, कारण हे नॅचरल पाणी आहे, पूर्ण जमिनीतून फिल्टर होऊन येते. हे बघा आता पाण्याचा फ्लो वाढला आहे कारण पावसाळा सुरू झाल्यामुळे. हे बघा किती स्वच्छ पाणी आहे. तर फायनली आता आपण पोचलोय शेतात. हे बघा हळूहळू पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. इकडे बाबा जो दाखवत आहेत आणि बाबा दाढ काढताय. तर आमच्याकडे याला दाढ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे बघा बाबा, हा सांगितलंय काय? सांगितलंय मला कुठं माहीत होता.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे बघा. हे आपले दोन बैल आहेत, डेबू आणि पांडू. हा जरा चिडका आहे पांडू, आणि हा डेबू आपला शांत बैल आहे एकदम. हे बघा, हे दोघं जण बैल आहेत आपले. हा चिडका बैल आहे, ह्याला हात लावायला गेलं की बघा कसं करतोय बघा. पाऊस आलाय जोरात, पाऊस दाड काढताय तिकडे. तर ही मई आपली चिखलावून झाले, आणि आता बांध लावून लिपून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे हे जे बांध आहेत त्याच्यावर चिखल टाकून घ्यायचा आहे, कारण ते मजबूत होतात आणि म-, मईतलं पाणी जास्त करून बाहेर जात नाहीत. आणि आपल्याला जेव्हा सगळं लावून होतं तेव्हा त्याच्यावरून फिरायला पण चांगलं होतं. तर ते आता मईचे बांध आपण लावून घेऊया. लावल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण लावताना दाखवू शकत नाही, कारण मोबाईल पकडायला पण कोण नाही आणि पाऊस पण खूप आहे, मोबाईल भिजतोय. तर आता या मईचे बांध लावून घेतो, त्यानंतर इकडे फावडं पण लावून घ्यायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या मईला आता आपण हे बांध लिपून घेतलेत. मईतला चिखल घ्यायचा आणि बांधावर टाकायचा, म्हणजे या मईतलं पाणी त्या मईत पण जात नाही आणि आपला बांध पण मजबूत होतो. तर इकडे बाबा आता जोत हाकत आहेत, आपण पण हाकूया थोड्या वेळानं. मईला थोडा फावडं लावून घेऊया, मग हाकूया. पाऊस पण खूप जोरात पडतोय. बघा ना काय मस्त वातावरण तयार झालंय. शेतात काम करण्याची मजा आहे ना, आवड तर खूप आहे, पण आता वेळ मिळत नाही त्यामुळे, नाहीतर शेतात काम करायची मजा खूप वेगळी आहे. काय पाऊस पडतोय आणि बैलाची शेती तर फारच अप्रतिम.
आता आपण आंब्याच्या फाटल्यात आलोय. बघा काय मस्त हिरवळ आले सगळीकडे. आपल्याला नागर न्यायचा इकडून, शेतात ठेवला होता आपल्या तो, कारण जो निला आहे तो लागत नाही नांगर, तर त्यासाठीच आपण आलोय. कुठे ठेवलाय? हां, इथे ठेवलाय बघा, तो उभा केलाय. तुम्हाला आपलं शेत पण दाखवतो. काय मस्त दिसतंय बघा शेत. हे सूरजचं आणि शेत आहे आणि इकडे वरती जे आहे ते आपलं आहे. बापरे, इकडून वाट आहे. हे बघा, हे आपले लावणी लावून झालंय शेत. आई बाबा दोघंच होते, मला तर यायला नाही मिळालं. नाही बघा, बारीक बारीक टाकळ्याची भाजी पण आले. पाऊस पडायला लागलाय, महिना झाला. टाकळ्याची भाजी पावसाळ्यातून खायला जाम मजा येते गरम गरम भाकरीसोबत. तर हे आपलं शेत थोड्याच दिवसांनी मस्त हिरवगार होऊन जाईल. हे बघा, आणि वातावरण पण बघा इकडे काय मस्त दिसतंय. पाऊस पडतोय. अशा वातावरणातून पहिले गुरं चारायला पण जाम मजा यायची. आणि हे आहे अळू, तुम्हाला माहितीच असेल. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडे अळू म्हणतात. अळूचं फतफतं करतात, अळवड्या करतात, पण ते अळवाड्याचं वेगळं असतं, हे नाही ते. चला आपण नांगर घेऊया आणि जाऊया परत, नाही तर बाबा ओरडतील. बघा नांगर.
तर अशा प्रकारे दाढ काढले जाते. बाबा दाखवेल आपल्याला कसं काढतात ते. हो दाखव. हे बघा, एक एक काडी पकडायची आणि ओढून काढायची. बाबा काढतोय. आणि मूठ कसा बांधायचा तो पण तुम्हाला दाखवतो. बघा असं, हे बघा, अशी गोल फिरवायची आणि वरती खोचायची. झाला, दाखवतो. तर आई आणि मावशी आता आपली लावणी लावते.
हा
हे बघा इकडे
हा
लावणी
व्हिडिओ करतोय.
आई दाखवते आपल्याला कशी लावायची. हे बघा कशी पटापट लावते बघा.
फोटो वाटत
काय दाखव कशी लावतात ते,
तुला आहे
मी येतो नंतर.
दाखव ये लावायचं का तुला?
एक एक दोन दोन आवे पकडायचे आणि लावायचे. हे बघा किती पटापट लावते आई. इकडे मावशी आहे.
सुरत गेली द्यावा कोंबडा कापाय बोलवलं. चार कोंबडी पण घेतलं त्याची कोंबडी एवढी आहे.
हे बघ.
काली कलम चार परवा दोन भाई नेला गेला.
बैलाला भाकरी घालतोय आता आपण. न्यारेचा टाईम झाला होता, बाबाने केले, आपण केले नाही न्यारे अजून, थोड्या वेळाने करूया. तर हे असतं मुस्क बैलांना, कारण काय त्यांना खाता येऊ नये, दाढ वगैरे आपली असते आणि येता जाताना चरत राहू नयेत म्हणून, नाहीतर मग मस्ती करतात बैल. याचं नाव आहे पांडू आणि हा डेबू. डेबू थोडा शांत आहे, हा मस्तीखोर आहे. वा, पावसाला परत सुरुवात झाली. चला लावतो. तर आता आपण या म्हशीला फावडा लावून घेऊया. फावडा लावायचं म्हणजे काय, तर हे बाजूने हा बांध दिसतोय त्याच्या बाजूचा चिखल जो आहे तो थोडा आतमध्ये ओढायचा, म्हणजे मळीतलं पाणी पण सगळीकडे होतं आणि इकडे नांगर लागत नाही किंवा बैलाचे पाय पण पोचत नाही आता इकडे. तर मग तो मध्ये आल्यामुळे तो चिखल व्यवस्थित होतो, त्यासाठी आपल्याला फावडा लावायला लागतो. आणि मग त्यानंतर बांध पण म्हशीचे लावून घेऊया. तर आता आधी या म्हशीला फावडा लावून घेऊया आपण.
चला आता भाकरी खायला जाऊया न्यारी. आईने मावशी इथे बसलेत खायला. बाबांची झाली, भावाची पण झाले. होय, काय काय आणलं ते?
सुपाड, भाकरी, चटणी.
भाकरी सुकाट आणि चटणी.
पाणी किती किती लागलं?
पाणी उगाच आपला म्हणून ना म्हटलं असतो.
भाकरी सुकाट आणि चटणी.
फोन करतोय ना, उचलत नाही.
मावशी आहे, आई, चव आहे काय?
त्यानंतर
आई खत पेरून घेते. आणलेला खत नाही आणलंस?
काय नुसतं.
कसं टाकायला लागतं बघा, सगळीकडे प गेलं पाहिजे. कसं टाकायला लागतं बघा, सगळीकडे लागलं पाहिजे. पाऊस पण आलाय. पाणी बघा जाव याचा मस्त बांधायला लावायचा. आई आता आपल्याला दाखवेल बांध कसा घालतात तो.
मी काय टाकून मी लावलं होतं.
जरासं लाव ना. बारा वाजले. तर शेतात पाणी जात नव्हतं आपल्या पाटातून, तर तेच बघण्यासाठी आता आपण आलोय वरती चांदीच्या पाण्यावर. इथे डोहा आहे मोठा, जास्त खोल नाही पण आता पाणी आलंय. हा पाट आहे आपला, तर इकडून पाणी आपण खाली आपल्या शेतात नेतो. तर तेच जात नव्हतं, ते बघण्यासाठी आता आपण आलोय. आता बघूया आणि श आपल्या शेतात पाणी घेऊन जाऊया. हा पर्याय आपला. पिण्याचं पाणी आपण तिकडे खाली भरतो, जो मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं असेल. तर चला पाणी बघूया आणि आता शेतात घेऊन जाऊया आपण. ही बघा, ही आमटी आहे, आमटी ही आपण खाऊ शकतो. ही अशी पावसाळ्यातून दगडावर येते.
हम्म मस्त आंबट आंबट असते. अरे आपल्या शेतात पाणी आलंय, हे बघा. पाऊस जास्त पडला की येईल ते. आईने लावतात इकडे, बाबा बैल सोडून गेले घरी. शेतात चहा प्यायची आणि ह्या पावसाळ्यातून मजा काही वेगळीच असते मित्रांनो. आणि आपण आता सगळ्यांसाठी घेऊन आलोय गरमागरम मस्तपैकी चहा. आई बघते इकडून आपल्याकडे. तर आता मस्तपैकी आपण गरमागरम चहा आणि बिस्किट खाऊया सगळ्यांनी. पाऊस बघूच शकता तुम्ही, मगासपासून गेला नाही, खूप पाणी आहे, पाऊस पण खूप पडतो. हे बघा गरमागरम चहा आणि बिस्किट. चला मित्रांनो, शेतावर चहा प्यायला गरम गरम कोरा चहा. हे बघा माणसं सगळी पित आहेत, पाऊस असल्यामुळे सगळे उभ्यानेच पित आहेत. बाबा अजून इकडे हे करतायत, नांगरतायत. हे बघा चहा, कोरा चहा, जोरदार पाऊस. चला तर मंडळी आता चहा पिऊया पटापट. तिघांचे पण एकाच कलरचे कागद आहेत. आमच्याकडे याला खॉल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. पाऊस बघा किती जोरदार पडतोय, थांबायचं नावच घेत नाही. आपण जे वरून पाणी आणलं होतं ते आपल्याला शेवटी बंद करायला लागलं जाऊन. आणि त्या पर्याला पण इतका पाऊस आला, म्हणजे पूर आलाय ना और की बाप रे बाप. गेलो होतो मी, बैल पण आपल्या गारटले पावसामुळे.
वाजलेत संध्याकाळचे सहा आणि आजचा आपला दिवस शेतीचा संपलाय. <laughs> बाबा निघाला घरी.
हा, किती वाजले? पाच.
सहा वाजला आणि आता आपण पण जाऊया घरी. हे बघा सगळा काळोख पडला इकडं. ही मग शेवटची करतोय आपण. सहा वाजलेत. आई पण बांधावरचं गवत काढते. तर आता याच मलेत आपण याच मलेत आता आपण इथे बैल धुवूया आणि मग आजचा दिवस आपला संपेल. आई बघा कशी तयारीत आहे घरी जायच्या. हा चार मळ्या आपल्या इकडे लावून झाल्यात. आता उद्या ह्या दोन होतील, बघू बाकीच्या काय होत आहेत काय. आई काकडीच्या <clears throat> वेली काढून ठेवते लावायला कुठेतरी. बैल धुवायला सुरुवात झाली आता, सोडायचे त्यांना. त्याच्या आधी आपण पर्याबिऱ्यात जायचो, पण आता इथेच मळीतच
तर मलीचंच काय, मलीचंच पाणी नाही आता, परत कुठे जागा खाली नाही.
पर्यात धुवायला जागा राहिली नाही.
थोडंसं काय निसर्ग बदलत चालला तसा लोक पण बदलले.
बैल रोज संध्याकाळी धुवायला लागतात, कारण चिखल त्यांच्या अंगावर उडतो आणि चिखल मग तसाच राहून खराब होतात बैल, माती अंगाला राहून
म्हणजे लोकर जाते.
अंगावरचे केस जातात. तर असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. बैल आता निघालेत घरी.
तर असा होता मित्रांनो आजचा आपला दिवसभरातला व्हिडिओ. बाबा बैल घेऊन आता निघालेत घरी. हे बघा इकडे पाठीमागे. आपण पण आता जाऊया घरी. आज दिवसभर खूप धमाल मस्ती केले शेतात. बाबा खूप ओरडत होते की कामं कर, कामं कर. कामं पण केली, त्याचबरोबर व्हिडिओ पण बनवला आहे. बघा पाठी चार माळ्या आपल्या लावून झाल्यात. आता आपण पण जाऊया घरी, आंघोळ करूया मस्तपैकी गरम पाण्याने, कारण दिवसभर भिजायला झालं आहे. थंडी पण वाजायला लागली आता. पाणी तापायला ठेवून आलो होतो मगाशी. तर असा आपण दिवसभर आपल्या शेतीत अख्खा दिवस घालवलेला आहे. खूप धमाल मस्ती केलेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care. काळजी घ्यावा, कारण पाऊस बाहेर भरपूर पडतोय.